बातमी पुण्यातून. मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरण तिसरा अहवाल हा मंत्रालयात सादर केला गेलाय. पालिकेच्या मृत्यू अन्वेषण समितीचा हा अहवाल आहे. प्रशासनावर सरकार त्यामुळे कारवाई करणार का हे बघावं लागणार आहे. तर तिसरा अहवाल हा मंत्रालयात सादर केला गेलाय. पहिल्याच अहवालामध्ये मंगेशकर रुग्णालय हे दोषी आढळलं होतं. या प्रकरणी तीन अहवाल हे समोर आलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, तिसरा अहवाल सुद्धा समोर आलेला आहे. नेमकं या तिसऱ्या अहवालामध्ये काय आहे?
जगदीश, खरं तर हा तिसरा आणि शेवटचा अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे.
हम्म
डायरेक्ट मंत्रालयामध्ये हा अहवाल पुणे महानगरपालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण समितीने दाखल केलेला आहे. खरं तर यापूर्वी राज्य सरकारने स्थापन केलेल्या आरोग्य उपसंचालक असणाऱ्या राधाकिशन पवार समिती, जी की राधाकिशन पवार यामध्ये अध्यक्ष होते, तर तो पहिला अहवाल सादर करण्यात आलेला होता. दुसरा अहवाल धर्मदाय आयुक्तांच्या मार्फत गेलेला होता आणि तिसरा अहवाल जो आहे तो महानगरपालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण समितीचा होता. आणि या तिन्ही अहवालामध्ये जी माहिती मिळते आपल्या तिसऱ्या अहवालाची, तर रुग्णालयावरती ठपका जो आहे तो या सगळ्या ईश्वरी भिसे प्रकरणामध्ये केलेला पाहायला मिळतोय. परंतु नेमकं हा अहवाल किती पाणी आहे, या अहवालामध्ये कोण कोण दोषी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर घैसास यांच्यावरती काही कारवाई या अहवालाच्या माध्यमातून होणार आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
कारण का काल देखील आपण पाहिलं की जी माहिती मिळत होती त्या माहितीच्या अनुषंगाने डॉक्टर घैसास यामध्ये दोषी ठरवले गेलेले आहेत आणि त्यांच्यावरती कारवाईचा बडगा जो आहे तो उगारला जाऊ शकतो अशा प्रकारची शक्यता जी आहे ती आहे.
जी
त्यामुळे आता माता मृत्यू अन्वेषण समितीच्या माध्यमातून जो अहवाल मंत्रालयामध्ये राज्य सरकारला देण्यात आलेला आहे त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे आणि आता हे तिन्ही अहवाल सुपूर्द झाल्यानंतर नेमकी कारवाई मंगेशकर रुग्णालयावरती किंवा डॉक्टर घैसास यांच्यावरती काय केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. जगदीश,
जी मात्र रोहन, पहिल्याच अहवालामध्ये मंगेशकर रुग्णालय दोषी आढळलं होतं. तसंच मध्यंतरी अशीही माहिती समोर आली होती की जो गरिबांसाठीचा निधी आहे तो सुद्धा वापरला गेला नव्हता. आता हा तिसरा अहवाल समोर आलेला आहे, कारवाईची किती शक्यता आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर कारवाई करणं हे आता गांभीर्याने घेतलं पाहिजे राज्य सरकारने, कारण का तिन्ही अहवालामध्ये कदाचित जे तिसरा अहवालाची जी माहिती मिळते म्हणजे दोन अहवालामध्ये रुग्णालयावर तर ठपका ठेवलेला आहेच, त्यामध्ये थेट डॉक्टर घैसास यांचं कुठेही नाव नसलं दोषी म्हणून, परंतु तरी देखील रुग्णालय प्रशासन आणि ज्यांनी डॉक्टर म्हणून ही सगळी जबाबदारी सांभाळली आणि त्या ब्रॅकेटमध्ये दहा लाख रुपये म्हणून असं लिहिलं तर त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो.
हम्म हम्म
तिसरा अहवाल माता मृत्यू अन्वेषण समितीचा आहे आणि या तिसऱ्या अहवालामध्ये देखील कदाचित हा ठपका जो आहे तो रुग्णालयावरती आणि डॉक्टर घैसास यांच्यावरती ठेवलेला असू शकतो.
जी
आणि त्यानंतर आता राज्य सरकार या अहवालाचा अभ्यास करेल, तिन्ही अहवालाचा अभ्यास करून एकत्रितपणे जी आहे ती राज्य सरकार कारवाई करेल.
ठीक आहे
नेमका अलंकारला सगळे जबाब जे नोंदवले त्याच्याबद्दल देखील गुन्हा दाखल होतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
जी, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.